लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
भाजप आमदार देवयानी फरांदे यांच्या पोलीस सुरक्षेत आता वाढ करण्यात आली आहे. सोशल मीडियावर आलेल्या धमकीनंतर शहर पोलीस आयुक्तालयाकडून अतिरिक्त पोलीस बंदोबस्त आमदार देवयानी फरांदे यांच्या सुरक्षेसाठी आणि त्यांच्या निवासस्थानाच्या बाहेर तैनात करण्यात आलेला आहे. दरम्यान तीन एप्रिल रोजी नाशिकच्या उपनगर परिसरात मध्यरात्रीच्या सुमारास एका विशिष्ट जमावाकडून वाहनांची तोडफोड करत गोंधळ घालण्यात आलेला होता आणि याच्याविरुद्ध आवाज उठवल्यानंतर भाजप आमदार देवयानी फरांदे यांना सोशल मीडियाच्या माध्यमातून आता धमकी आली आहे. कायदा सुव्यवस्था हातात घेऊन जातीय तेढ निर्माण करणाऱ्यांच्या विरोधात कारवाई का करण्यात आली नाही? एकतर्फी कारवाई का झाली? अठ्ठेचाळीस तासात कारवाई न केल्यास विधिमंडळात प्रश्न उपस्थित केला जाईल असा अल्टिमेटम आमदार देवयानी फरांदे यांनी पोलीस प्रशासनाला दिलेला होता. त्यानंतर आमदार देवयानी फरांदे यांच्या विरुद्ध आता विशिष्ट समाजाकडून रोष व्यक्त केला जात होता. सोशल मीडियावर त्यांच्या नावे धमकी देणारी पोस्ट लिहिण्यात आलेली आहे आणि या धमकीनंतर आमदार देवयानी फरांदे यांच्या पोलीस सुरक्षेत मोठी वाढ करण्यात आली आहे.
लोकसभेच्या निवडणुकीच्यामुळे आचारसंहितेमुळे आमच्याकडे जे काही बॉडीगार्ड होते ते पोलीस आयुक्तालयामध्ये जमा करण्यात आलेले होते. परंतु एक दोन दिवसापूर्वी मी जी पत्रकार परिषद घेतली आणि त्याच्यामध्ये काही समाजकंटकांनी कायदा हातामध्ये घेण्याचं काम केलेलं होतं एका धर्माच्या, आणि त्याच्यामध्ये खूप नारे की गुस्ताकी रसूल की तन सर तन से जुदा कर देंगे अशा पद्धतीच्या घोषणा दिल्या गेल्या होत्या. आणि ज्या युवकाने मोहम्मद पैगंबरांचा अवमान केला होता त्याच्या विरोधामध्ये त्या घोषणा दिल्या गेलेल्या होत्या. परंतु आता माझ्याही मोहम्मद पैगंबरांचा अवमान करण्याचं मी कधीही समर्थन करणार नाही, परंतु माझ्या विरोधामध्ये देखील अशाच पद्धतीच्या आता माझा फोटो टाकून त्याच्यावरती क्रॉस टाकून गुस्ताकी रसूल की सर तन से जुदा कर देंगे अशा पद्धतीच्या सोशल मीडियावरती मोठ्या प्रमाणामध्ये मॅसेज व्हायरल होत आहे आणि ही अत्यंत गंभीर गोष्ट आहे. पोलीस प्रशासनाच्या हे लक्षात आल्यानंतर पोलीस प्रशासनाने मला बंदोबस्त दिलेला आहे आणि अशा पद्धतीचे जे कोणी सोशल मीडियावरती मॅसेज व्हायरल करतायत ते लहान मुलांचा, तरुण पिढीचा वापर करतायत, ते कुठल्याही धर्माचे असू द्या, परंतु त्यांना अल्लाह की कसम हा मॅसेज जो आहे तुम्ही पुढे व्हायरल करा अशा पद्धतीचं त्यांना सांगून तो मेसेज जो आहे हा व्हायरल केला गेलेला आहे. त्यामुळे पोलीस आयुक्तांशी माझी चर्चा झालेली आहे. ह्यातले जे मोरके जे आहेत ह्या मोरक्यांवरती कडक कारवाई व्हायला पाहिजे. अशा पद्धतीचे मॅसेज कोण टाकतंय, कोण बनवतंय आणि कोण कायदा हातात घेऊन हिंदूंना भडकवण्याचं काम करताय, तर ह्याच्यावरती काम होण्याची आवश्यकता आहे.
Sanjay Parmar, Nashik news, Nashik.